नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, वेतनातील त्रुटी दूर होणार, मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी नेमण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वीकारण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. केंद्राच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या. मात्र सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध याचिका दाखल केल्या होत्या. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने 16 मार्च 2024च्या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली होती. समितीने प्रशासकीय विभाग तसेच 58 संघटनांशी चर्चा केली. समितीला प्राप्त वित्त विभागाकडे सादर निवेदनांचाही विचार केला. याच समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून 441 संवर्गाबाबत शिफारशी केल्या आहेत. या शिफारशींचा अहवाल 31 डिसेंबर 2024 रोजी शासनास सादर केला गेला. हा अहवाल व त्यातील शिफारशी मंत्रिमंडळ बैठकीत स्वीकारण्यात आल्या. शिफारशी काय? अहवालात समितीने वेतनस्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र 1 म्हणून तर जोडपत्र 2 मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणांबाबत केलेल्या शिफारशी समाविष्ट आहेत. जोडपत्र 3 मध्ये समितीने अमान्य केलेल्या प्रस्तावाचे विवरण सादर केले आहे. बक्षी समितीच्या खंड 2च्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळले होते. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याची शिफारशी समितीने केलेली आहे, जेणेकरून नवीन वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्याच्या 28 मार्च 2023च्या निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतन श्रेणी S27 पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्याची शिफारस समितीने केली आहे. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केली आहे. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याची शिफारस केली आहे. धन्यवाद.